आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे येथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा त्यामध्ये कोकीन गांजा एकूण दहा मोबाईल दोन चारचाकी वाहने हुक्का पॉट व दारूच्या बॉटल अशा इतर व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट पार्टीचे फोटो व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न वार्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले या मोबाईलमध्ये जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या या मुलींची नावं सातही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींच ह्युमन ट्रॅफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅट वरून आरुषने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं पोलिसांनी छापा टाकला त्याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस म्हणजे पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच ठिकाणच्या हॉटेलमध्ये रात्री दहा ते पहाटे चार वाजेपर्यंत दारू व हुक्का पार्टी चालू होती त्यावेळेस ही काही वेगळ्या मुली या ठिकाणी बोलवलेल्या होत्या यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या चॅटचे चे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्ताने संपर्क साधलेला आहे या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो सिनेमामध्ये काम देतो शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं तसच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांच्या खर्चाचे ते सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे मुली या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते प्रांजल खेवलकर याने गोवा येथील हॉटेल असेल लोणावळा आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेल्या या हिडन फोल्डर मध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ आणि खर तर या मुलीं न... सोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते काही मध्यस्थांमार्फत खेळलकर आणि मुली पार्टीसाठी संपर्क करून चा कर ते सुद्धा या चॅटिंगच्या माध्यमातून समोर येते यामध्ये मोठ्या प्रमाणातली अनैतिक मानवी व्यापार व वाहतुकीच्या अनुषंगाने रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून या मध्ये प्रांजल खेवलकर आणि त्याचे सहकारी तसेच पार्टी या पार्टीमध्ये ज्या मुली उपस्थित होत्या ह्या दोन वर्षापासून संपर्कात असलेल्या आहेत त्याच्यामुळे या पार्टीमध्ये गांजा अंमली पदार्थ घेऊन येण्याची पूर्वकल्पना माहिती होती आणि त्या अनुषंगाने त्यांचं यामध्ये पूर्णपणे चॅटिंग झालेलं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका